नमस्कार मित्रांनो, एखादी स्त्री किंवा मुलगी पुरुषांच्या प्रेमात पडते, पण मित्रांनो हे इशारे ती देत असते कारण ती बोलून दाखवत नाही किंवा त्या गोष्टी बोलण्यापेक्षा त्यांना इशाऱ्यांमधून सांगणं जास्त सेफ वाटतं. तर मित्रांनो कारण कधी कधी त्यांना त्यातून नकार मिळण्याची भीती असते. तर मित्रांनो आपण थेट व्हिडिओला सुरुवातच करूया आणि ते इशारे कोणते आहेत ते पाहूया. वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नंबर 1, मुलगी नेहमी ती तुमच्याशी बोलण्याचा कारण शोधत राहील. मग ती तुमची शेजारी असो अथवा क्लासमेट असो किंवा ट्युशनमध्ये ऑफिसमध्ये असो, ती कुठेही असो, ती फक्त प्रत्येक वेळी तुमच्याशी बोलण्याचं कारण शोधेल. वेगवेगळ्या कामाच्या बहाण्याने तुमच्याकडे येईल, तुमच्या मदतीच्या बहाण्याने बोलण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा तुम्हाला असं वाटू शकतं की एवढी सोपी मदत कोणीही करू शकतं, मग मी का? कारण तिला तुमच्याशी त्या कारणाने बोलायचं आहे आणि तिला तुमच्याशी तिचा सहवास वाढवायचा असतो, कारण तिला तुमच्याकडूनच ती मदत घ्यायची असते. मित्रांनो आता नंबर 2, ती मुलगी सतत तुमच्या जवळ आसपास राहण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच ऑफिसमध्ये असो किंवा क्लासमध्ये असो, अशा ठिकाणी बसेल ती जिथे तुम्ही तिला सहज दिसाल अशा ठिकाणी ती बसेल. बाहेर मीटिंगसाठी जाणार असेल तर तुमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करेल किंवा एखाद्या छोट्याशा ट्रिपला वगैरे गेला किंवा कॉफी वगैरे घेताना गेला ग्रुपने तरी ती तुमच्या जवळ जास्त तुम्हाला असल्याचं दिसून येईल. मित्रांनो आता पुढचा इशारा म्हणजे तुम्ही तिच्यामध्ये ही गोष्ट पहा की तिच्या नजरेपासून तुम्ही थोडे दिवस दूर राहिलात तर ती बेचैन होईल, तुमची चौकशी करेल. जर ती तुमची क्लासमेट असेल तर आणि तुम्ही 4-5 दिवस क्लासला गेला नाही तर तुमच्या मित्रांकडे चौकशी करेल की तो का नाही आला. आणि जर तुमचा नंबर तिच्याकडे असेल तर ती कॉल करून हे नाही विचारणार की तुम्ही कसे आहात. ती वेगळ्या कामानिमित्त कॉल करेल आणि असं दाखवून देईल की ती तुम्हाला इनडायरेक्टली विचारेल की तुम्ही का नाही आला, कधी येणार आहे. क्लास मित्रांनो, क्लास, ऑफिसला, कॉलेजला असे उदाहरणं बरेच पाहायला मिळतात. तर मित्रांनो तर शेवटचं म्हणजे जेव्हा तुम्ही तिच्याकडे एखादी मदत मागाल तेव्हा ती तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही. ती प्रत्येक वेळी तुम्हाला मदत करण्यासाठी तयार असेल, मग ती मदत कोणतीही असो. मित्रांनो जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही खूप सर्वजण छान सपोर्ट करताय आणि असे सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त कर. मित्रांनो तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे नक्कीच तुम्ही एखाद्याचं आयुष्य बदलू शकता. तर मित्रांनो लाईक करा, शेअर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.